माननीय हसापुरे साहेबांना मला विचारायचं आहे की गेल्या 3 महिन्याखाली जो युवक काँग्रेसचा माजी पदाधिकाऱ्यांचा मेळावा झाला, त्या मेळाव्यात माजी पदाधिकारी माझे मित्र गंगाधर बिराजदार यांना मी निमंत्रण दिलं. त्यांनी दिलीप माने मालकांना विचारून त्या कार्यक्रमाला आले. माजी आमदार कार्यक्रम त्यांचे कट्टर समर्थक गंगाधर बिराजदार आल्यामुळं मग तुम्हाला काय एवढं टेन्शन आलं? अहो, आमदार प्रणिती त्यांना आम्हाला खासदार करायचं आहे. कसं बी करून यावेळेस आम्हाला गोळा बेरीज करून त्यांना खासदार करण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करत असतो. माझ्यासोबत त्या दिवशी नगरसेवक विनोददादा भोसले, सैपन शेख, मी तिघं जाऊन आम्ही दिलीप माने मालकांना भेटलो. त्यांना विचारलं, मालक तुम्ही काँग्रेसमध्ये आहात. मग मालकाने आम्हाला बोललं, बाबा मी एवढं लवकर येणार नाही, जेव्हा ताईंचं साहेबांचा निरोप येईल मी येईल. मग त्या पद्धतीत आणि ताईंना बी आम्ही जाऊन भेटलो. ताई बी म्हणले आमचं आणि दिलीप माने मालकांचं काही नाही, आम्ही सर्व एकच आहे, योग्य वेळी आम्ही काय योग्य पद्धतीने निर्णय घेऊ. आम्हाला सांगितले. मग हे गोष्टी मी ताईंना आणि दिलीप मालकांना बोलल्यावर तुम्हाला कोणीतरी सांगितलं, तुम्ही त्या दिवसापासून माझ्या अंगावर विनाकारण माझ्यासोबत तुच्छ निश्चय एक मागासलेल्या कार्यकर्त्यावर एवढा का तुम्ही मागासलेल्या कार्यकर्त्यावर तुच्छ निश्चय चालू केला हो? मी कुठल्या गोष्टी तुम्हाला कधी मागितलो? मी तुम्हाला कधी आमच्या घरचा प्रॉब्लेम सांगितलो का? माझा वैयक्तिक जीवनाबद्दल काय बोलतो? माझं वैयक्तिक माझ्या पाठीमागे एवढा माझा मोठा नेता आहे, मी तुमच्यासारख्यांना का मागू? तुम्ही इतर लोकांना इकडून तिकडं तिकडून इकडून करणार आहे तुम्ही आणि आम्हाला सांगता राजकारण. असा पण साहेब, मी कोणापूर चाळीतलाच कार्यकर्ता आहे, गल्लीतलाच आहे. आम्ही मुंबई दिल्लीचं स्वप्न बघितलं नाही. आमचं स्वप्न काय, आमदार प्रणितीताई शिंदे खासदार होऊन दिल्लीला जायला पाहिजे. दिल्लीला गेल्यावर शहर मध्यमधून मोची समाजाला कोणतं प्रणितीताईंच्या आशीर्वादामुळे मोची समाजाचे कार्यकर्ता कोणतं निवडून येऊन मुंबईला जायला पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे. राहिली गोष्ट तुमच्या परवाच्या इलेक्शनमध्ये निंबर्गीमध्ये तुमच्या मुलाच्या इलेक्शनमध्ये तुम्ही दिलीप माने यांची बी साथ घेतला आहे, ते विसरता कामा नाही. मग तुम्हाला त्यांची साथ घेता येते, पण तसल्यांच्या माझ्या आमदारांना आपल्या पक्षात आणून आमदार प्रणिती त्यांच्या ताकद का वाढवत नाही तुम्ही? का तुम्ही स्वतःची आमदारकी पाहताय? तुम्ही पहिला त्यांना आणा, मग तुमचं शिंदेसाहेब प्रणितीचा विचार करतील. माझ्यासारखा कार्यकर्ता जर त्यांना मी मागणी करत असेल, मग माझ्यापेक्षा तुम्ही वरिष्ठ उपाध्यक्ष आहे, मग तुमचं काय काम आहे? हेच काम आहे ना, सगळ्यांना जुळवाजुळव. फक्त तुम्ही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना टार्गेट करत आहात. मी एक सामान्य कार्यकर्ता साहेब, मी तुमच्यापेक्षा मोठा नाही, पण माझ्या भागात जेव्हाही खासदार आमदारकीचे इलेक्शन होतात, काँग्रेस पक्षाला आम्ही भरघोस मतं देतो, सर्वात जास्त लीड आमच्या भागात असतो, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. म्हणून मी शिंदे साहेबाचा, प्रणितीचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बिनबुडाचे आरोप करू नका. मी तुमच्याकडनं कधी पैशाची किंवा वर्गणीची अपेक्षा केली नाही आणि करणारही नाही. ओके.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.